तुमचे ब्लॉग खूप छान असतात आणि तुम्ही दोघं पण खूप मस्त आहात.
Thank you. आता किती वेळ ड्युटी असा अजून? 12 तास.
जोडी 800 पर्यंत.
हॅलो, जिल्हा परिषद.
जोडी 800 आणि एक 600.
माजी बांधकाम आम्ही आंगणे कुटुंबियांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत.
काय 1000 होतात.
4 1 4, 4 8, 4 3 12, 4 16, 405, 1600 रुपये द्या.
सबस्क्राईब करायला बोला. करा.
करा.
Aarushree Sawant ला बोला, Aarushree Sawant ला.
Aarushree Sawant.
ओके.
आम्ही आता परत एकदा वरती इल्लो, म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये इल्लो काल. तर इकडून ना मंदिर खूप भारी दिसता.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज म्हणजे मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकले नव्हते, तरी 10 एक दिवस झालेत मी व्हिडिओ टाकले नाही आणि मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते. आणि मग हे खूप ओरडायला लागले की तुझे व्हिडिओ पडत नाहीत, तुका असे कमेंट पण येतात की तू व्हिडिओ काय टाकत नाही. तर म्हटलं आज करूया. आणि माका माहिती नाही, माझं मनच करत नाही व्हिडिओ करूचा. म्हणजे हे बोलतात की तू कॅमेरा घे, व्हिडिओ कर, पण माझं असं म्हणजे काय माहिती नाही असं काय झालं ते. पण आता म्हटलं आज करूया म्हटलं, कारण जास्त ओरडले. तर आज आम्ही जातो मोड जत्रेक. काल आंगणेवाडीची जत्रा झाली 9 तारीखला, तर त्यांनी व्हिडिओ केलेलो असा आणि 10 तारीख जाऊन मोड जत्रेचो मी आज ब्लॉग करतले. आणि आज आम्ही सगळी पूर्ण फॅमिली जातो. तर मंडई ओमकार इलो हा. हो, 2 मिनिटात इले रे ठेवून. तर सगळी तयार झाली आहेत आणि चल्ली कुणकेश्वर म्हणते आंगणेवाडी. तर आम्ही चाललो आता आंगणेवाडीक. गाडी छोटी असल्यामुळे आम्ही दोन माणसं पुरू शकत नाही, म्हणून आम्ही आमची गाडी काढतो. एक पिशवी खय काय नाही हा. अरे हो आई, मी पिशवी ते घेतलेली आहेत काय? ओके, मी घेते, मग राहू देत. तर आम्ही सेपरेटली चाललो दोघा जण. द्या, मी चाललो ते गाडी. गाडी धुतलात काय? पण कशी बघा पण खराब झाली.
फडको मारलाय फक्त, फडको. फडको मारलाय, काल रात्री धुरलो खूप होतो ना, त्याच्यामुळे पूर्ण लाल भडक झाली गाडी.
व्यवस्थित नाही केलं.
धुवूक होऊया.
चला, ते जाऊन पोचतले आणि आपण बडबडत राहतो.
आपण लवकर जातो.
मग येताना मी चालवते, तुम्ही आता चालवा. तर फायनली आम्ही पोचलो आंगणेवाडी आणि जी पुढची लालवाली गाडी आहे ती ओंकारची असा आणि आपण थोडी मागे रवलो कारण आम्ही पण पेट्रोल भरत होतो. तर आता ना सगळं बाजार म्हणजे जो जत्रा भरलेली आहे ती आता उलगाची तयारी आता. आम्ही बरोबर टायमिंगवर दिलो कारण ते लोक जाते वेळी थोडे कमी बजेटमध्ये देतात. हे बघा ना हो, ब्लँकेट आणि घेऊया. तर ही इली गाडी त्या साईडला लावलेली होती ती. आणि आता चला चला हो, जाऊया हो.
हे बघा, आज मस्त काहीतरी घेऊ गया. आज काय का अजून बाजार तसं होऊ लागलो ना अजून असा काय ह्यो बाजार अजून पण असं रात्री पण. हा हा, कुणकेश्वर पण 15 तारखेक ना ती रविवारी.
600 रुपये लागेल.
एक बापरे, लय सांगतोय.
जोडी?
जोडी.
दोन घेतले तर किती देतो?
जोडी 800 पर्यंत लागेल.
हॅलो, जिल्हा परिषद माजी बांधकाम
जोडी 800 आणि एक 600.
जोडी घेणार आहेत.
सभापती आणि
अच्छा. मग जोडी चार घेतले तर? चार घेतले तर ब्लँकेट?
आताचे जिल्हा परिषद निवडणूक
काय घेतले तर?
हजारात?
विजेते, पेंडूर विभागाचे विजेते जिल्हा परिषद सदस्य संतोष साटविलकर साहेब श्री भराडी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
1000 ना.
आम्ही आंगणे कुटुंबियांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत.
काय 1000 होतात?
4 1 4, 4 8, 4 1 12, 4 16, 405, 1600 रुपये द्या.
तुका कोण बोलायला सांगणार नाही तुला.
300 घेतलो, 300. हो. हा, 200 वाला दे ना वरचा काय तर. 300 घेतो, चार घेतलोय, चार घेतलोय, चार.
400 ला.
चार घेतलोय, चार घेतलोय, 300 दिलो सर.
नाही, 400 ला.
द्या हो. असे काय करतास? थंडी लागता आमका जरा, गरिबांका कुडकुडाक होता.
पण त्याची किंमत तर पाहिजे ना नी.
मग मी सांगतोय ना चार घेते म्हणून. आमच्याकडे माणसं बघा किती आहेत, कुडकुडान मरत.
का 10 घ्या, 400 रुपयालाच घेतला.
असे काय? द्या ना हो 300 एक. असे काय? चल, सहा घेतोय.
सात आहे का? गावभर वाटूचे.
सहा घ्या.
400 रुपये.
एक.
आणि मग अशी 600 रुपये सांगलं.
साधा कमी केले तुम्हाला, कमी पण नको आणि जास्त पण नको.
400 मध्ये कमी करा, 400 मध्ये कमी करा.
मध्ये देऊ एक.
नाही नाही, 400 मध्ये कमी करा ना.
हा.
400 मध्ये.
नाही.
सबस्क्राईब करायला बोला.
स्वस्त.
करा.
करा.
Aarushree Sawantला बोला, Aarushree Sawantला.
Aarushree Sawant.
Okay, तर मंडळी सबस्क्राईब करा. तर आपण अशी
सगळ्यांका जत्रेवर सगळ्यांका सांगत राहू सबस्क्राईब करा.
आपण अशीच हे करत होतो, म्हणजे घेऊचा नाही आपल्या, पण आपण असंच बोलत होतो.
हे बघ.
ओमकार बोलता मग हा कधी मारता बघूचा. होय होय, घेतलं. सगळे येतात आहे तुम्ही, ते दादा पण.
त्या गाड्यांचं
चला, किती आता किती वेळ ड्युटी असा अजून? 12 तास.
केलेले आहे. आम्ही गाडी नंबर आपल्याला सांगत आहोत, MH 07
अरे वा.
आम्ही पण होतो.
50 MH 02.
सिरियल येऊन गेली ती.
हा, अरे वा, भारी. हा, आमचे दादा आहेत ते सावंत.
MH 07 4070.
होय, विचारते ब्लँकेट प्राइस. काका, कसे आहे ते? हा, 1800ला जोडी. 1100. चला दादा, ब्लँकेट कसे आहे ते वाले? हा,
एकाला 500 फायनल घेतो तर 700ला दोन.
700ला दोन.
कमी नाही ती जास्त.
ओके. का आता किती वाजेपर्यंत असतात तुम्ही?
अजून 2 दिवस.
असंच ना अजून मग येते बघतो, आम्ही जाऊन येतो पुढे.
200.
चला, होय जरा बरोबर.
गेल्या वर्षी आपण हयच घेतलेलो आनंद. गेल्या वर्षी दोन घेतलेले वाटतं. इथेच होतं ना दुकान?
चला, आपल्या बजेटमध्ये बरोबर भेटलेले असत.
अरे घेऊन नका मग.
आणि बार्गेनिंग पण नाही करू भेटली, डायरेक्ट आपल्याला सांगितलं 700 दोन, विषय संपलो, खल्लास.
विषय समाप्त.
ए ओमा, ए ओमा दादा, पोळपाट कसे आहेत? 500. पोळपाट लाटणे 500 रुपये. दाखवा जरा. लाकडी फर्निचर असं मारुती फर्निचर मार्ट. बघा.
कसला?
कसला आहे लाकूड? शिवण. पोळपट लाटणे 500 रुपये. बरी हा. बघा आई. ते बाकीचे बघूया नंतर, दात बघूया, चला.
आता बंद केलं वाटतं कालपासून.
ओंकार कंटाळतोला आमच्या सोबत, कारण आम्ही प्रत्येक याच्या म्हणजे एक एक पावलावर थांबतो. काय रे ओमा, कंटाळतो ना तू या प्रत्येक एका पावलावर थांबतो का? होय, काय म्हणतो? व्हिडिओ तरी नाही म्हणून सांग.
बोलत नाही.
<laughs> तर एक धनुष्यबाण घेतलेलो हा. आणि अजून बघूया पुढे काय भेटतं का. दे दे, इथे दे, इथे दे. धनुष्यबाण. आई, तुमका ह्या घेऊचा होता ना, घेऊया? आ, 20 रुपयाला देणार हे हात? 20 रुपये
हात
घेऊ? हो, द्या हो, 20 रुपये. द्या हो.
आपला हात
नमस्कार, thank you.
तुम्ही कुठले?
हो.
वांगणी. धन्यवाद. रोडवर थांबतो.
हा, thank you काकी.
तुम्ही खायचे खायचे तुम्ही?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर वरसून येलास?
हो.
बापरे.
लय लांबसून.
तर मंडळी, ह्यो हात घेतलेलो असा, तर त्यांनी काकीने 30 रुपये सांगितलेले आणि आणि त्याच्यावर मी बोललोय 20 रुपये देताय काय? तर असे बोलशाल, कमेंट करशाल की ते बिचारे एवढे कष्टाने हे करतात, कमवतात. तर कारण आपल्या पण ॲक्च्युली ह्या हाताची प्राईजच काय तर मी ऐकलंय 20 रुपये असा. त्याच्यामुळे कसं आपल्या पण परवडा हवा आणि त्यांका पण परवडा हव्या, त्याच्यामुळे मी 20 रुपये बोलले. आणि जर त्यांका जर परवडत नसता तर ते लगेच बोलले नसते की ठीक असा, ते 20 रुपये लगेच हो बोलले. जर ते एकदा दोनदा बोलले असं की नाही, आमका नाही परवडत, मग मी 30 रुपयाकच घेतलं असतं. त्याच्यामुळे प्लीज नका असे कमेंट नका टाकू की तू बार्गेनिंग करतो, कारण आपल्या पण आपण पण कमावतो कष्ट करून, त्याच्यामुळे आपल्या पण परवडा हवे वस्तू. जर त्या लोकांका जर परवडत नसतील तर ते लोक देणार नाही, एवढा असा. तर चला, प्राईस आहे?
600 रुपयाला आहे.
आणि जोडी?
1000 रुपये.
1000 रुपये. चला. काय हो तुम्ही ना ह्या नावांमध्ये आरुश्री नाव शोधून दाखवा. आ.
तुझं नाव युनिक ठेवलेलं असं खंय गावाचं नाही.
ओंकार भेटला माका.
ओमकार आणि आहे, पण माझं नाव नाही भेटणार.
तुझं असा युनिक शोधून ठेवलेला असं.
हा काय, सिंगल पीस.
समोर ना ती चार पाच जण असतात ती मगाचपासून पाठलाग करतात, पण ती बोलाक घाबरतात.
One piece. कोण?
तू डायरेक्ट जा त्यांच्याकडे.
कोण?
आणि त्यांका ती बघ, ती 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 डायरेक्ट कॅमेरा मार.
कोण कोण? ओके.
मगाचपासून पाठची.
हाय हाय.
ती मग घाबरते.
पण ती नाही बोलाक बघतच, मग कशा उगाच हे करू?
मगाचपासून मी बघलं.
हा.
बोलतो तशी साईडला उभी राहून ते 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 आणि मग पळत.
पण मी आता आई बोलले तर ती पळाली. अरे काय भांडे घेऊन नुसतं धांगे घेऊन फिरत भावाशी तकडे एका साईडला टोका आणि तू अकडे दिसलो? आ? काय तू तर म्हणजे या पोरग्या बघा, लहान पोरग्या चपक चुपक ता बघा.
लहानपणी असे बूट सगळ्यांनी घेतले असतील.
मला पण आवडायचं असं लहानपणी.
चायनीज पंखे असत आणि लाकडी काय काय बराच असा. हे बघा, चमचे वगैरे. मस्त आहे क्वालिटी. काय घेतास? आवाजवाला मस्त आवाज येता. या काय असता? ग्रीप हा या मसाजर हा काय? हा, भारी वाटतं. कुठले तुम्ही?
आम्ही इकडे बिळवशीत.
बिळवसचे. ओके, धन्यवाद. आज पण बरीच जण भेटतात आपले.
काय घेतला ताई?
काय नाही घेऊ का हे काय काय घेतात?
150 रुपयाचे सांगता.
हे? अच्छा, 150 रुपयाचा या घेतलाय. हा, वाजवतो हात आता कसं वाटतं दाखवा हो वाजवून. हा, आवाज मस्त येता, भारी चाकायचा. दरवाजाक लावून ठेवायचा म्हणजे आवाज येता. कट कट कट.
हवा लागली काय वाटतं.
ही बघा, मस्त आहे ना प्रिन्सेस आली.
स्वागत कक्ष आहे, त्या स्वागत कक्षासमोर यायचं आहे.
हाय.
नातेवाईक या ठिकाणी आपली वाट पाहत आहे. स्वाती परब आपण कुठे असाल?
दादा, काय याची प्राइस? घेऊया काय? गौरीसाठी आपण घ्यायचं म्हणत होतो ना, कंबरपट्टो नाही होतो माहिती आहे ना, हार घातला लावलेलं. कोणतं चांगलं वाटतं वहिनी? 100 रुपये आई, मस्त. 100 रुपये म्हणजे बरं असा.
अरे लगा, मोबाइल लगाने का है, माइक चार्ज मोबाइल लगाना है.
हा, कोणतं हे वालो घेऊया. हे काढून दाखवा ना. थांबा एक मिनिट, आणि हा पण दाखवा जरा.
पण ते असं काय दिसतं? थांबा बाबू, हात.
वाव, हे बघा वहिनी.
छान वाटतं ना? ते छान वाटतं.
भरलेलं वाटतं ना जरा.
तो ऑरेंज वाला घेतो, तोच मस्त वाटतो.
ओ हा वाला दाखवा ना, हा वाला, हा वाला. हा मस्त वाटत ना. खायचं का हे वालो की तो?
तो छान वाटतं जास्त.
वहाँ लगा दो थोड़ा भाई, नहीं लगाए हो.
मस्त वाटतं ना?
मेरा लगाया ही नहीं हो.
छान वाटतं ना, घेऊया. हे बघा, मनी काय वाकडे नाहीत ना. काका बोलवते निघतो नाही निघतो नाही, बघा निघालो. हय तो पण आमका गम देतालास काय फुकट मध्ये? काय हो काका, ये गम दोगे क्या मुझे फुकट में? ये हार लेंगे तो? आ अरे यार, चला आता मग फायनली ह्यो बुक केलो कारण तो घेतलो हा, कारण तो आलो त्याचं डायमंड निकालो म्हणून.
काय घेतलं?
हे बघा, याचे पण वहिनी तसेच असत. हे बघा, हे बघा, तिथे जिलेबी घ्यायला जाऊया ऑरेंज वाली कालची. ए ओमा, अरे कशी आहे पाव किलो?
70 रुपये, 70.
कडक आहे?
कडक आहे बरी.
एक दाखव ना.
होय, देखो देखो.
काय म्हणता, कशी आहे?
70 रुपये पाव किलो.
70 रुपये बघा. सगळ्यांना फिरव ना, बघ. खाऊन बघा, खाऊन बघा, चांगली आहे का? चांगली आहे.
70 रुपये पाव किलो, गरम आहे, कुरकुरीत. हो, बॅनर वरती फिरवा आहे.
हा तर मंडळी बोला काय तर जरा सांगा जरा.
तानावडे. तुम्ही राहायचे गाव खायचं?
आरोंदा.
आरोंदा.
आरोंदा फेमस काजा.
आणि कुणकेश्वरच्या जत्रेत पण असतं ना?
कुणकेश्वर नाही, नेरूळ, खानोली.
तर यांच्याजवळ आपण जिलेबी घेतो.
जिलेबी काका पाव पाव किलो दोन द्या.
काजा वगैरे सगळं असा. तुमचं दुकान काय हा?
आरोंदा, आरोंदा.
आरोंद्यातच हा? ओके, बाजारपेठेत. दादा तानावडे.
तो सुरेश दिसला आले बघ, जिलेबी काढू होई.
ब्लॉग खूप छान असतात आणि तुम्ही दोघं पण खूप मस्त आहात.
Thank you.
कसा बनता, काय बनता?
काय बरं आहे. तर माझी फेवरेट जिलेबी असा ऑरेंजवाली आणि कुरकुरीत असा हवी तरच.
झोपलंय का? आज झोपलंय मी.
आम्ही तरी काय झोपलो.
मी परवाच्या दिवशी.
काय ग?
रात्री पार्टी गेलो, मालवणात मॅच होती थंय गेलो.
हा.
थंयसून 2 वाजता येलो. 2 वाजता येऊन मग अंगणवाडी गेलो तसेच.
ओके.
चॅलेंज होता त्या ऋत्विकचा.
हा.
त्याच्यानंतर इथून 3:30 वाजता गेलो घरात.
अच्छा.
परत 4:30 न्हालय, परत अंगणवाडी गेलो. मग 9 वाजता डायरेक्ट घराकडे जाऊन कामात गेलो.
हा हा.
1:30 वाजता येऊन थोडा आराम करून मग परत 8 वाजता येऊन सकाळी 4 वाजता.
सकाळी
आणि 4 वाजता जो झोपलोय डायरेक्ट 2 वाजता उठलोय.
अजून नाही बनला.
लिंबू सोडा.
बनवूक नाही अजून त्याला.
हा, कोलसवता. <laughs> काय सांगतो, कोलसवता. त्या बारक्या पोरग्या कसा भांडता बघा. पप्पांका बनवकच देत ना. अशी पोरगी असा गोई समजलंच ना, सगळी कामं करू गोई.
भांड काय?
हा नाही, तू या करत नाही ना म्हणून सांगतोय.
तुया तरी काय कर, आता लग्न झाला म्हणून करतो.
Thank you.
काय तू कामं नाही करी?
काय कामं करी ना, नुसता संध्याकाळचा काजीत काही आहे असा जपान राहायचा.
ओमकारचे मित्र भेटलेत. झाल्या भांडणं झाली तुमची? माका वाटलं माका कॉन्टेंट भेटा तुमची भांडणामुळे. चला चला. तर ही बघा, ही चालली तुरुंगात घातल्यासारखी.
रापू किती रुपया? रापू
हो सांग.
400 लय मा
आ?
लय महाग सांगता. 200 बरोबर आहे. 200 द्या. 200 येतं का?
280ला मागितलं, 300 रुपये द्या म्हटलं. तुम्हाला 200ला द्यायचं.
200 250 देऊन टाका.
चला, तुमचा नाही आमचा नाही, 250. मंडई आता लोखंड बाजारमध्ये पोचलो, जा की मंदिराच्या डाव्या साईडला असा. मी असं उभे राहिलोय ते माझ्या डाव्या साईडला असा म्हणजे मंदिर असा. तर ते बघा. ओ काकी, ए ओमकार विचार काय
त्यात कमी नाही, जास्त पण नाही.
26 रुपये कमी होईल.
इकडे पावनाई फर्निचर कट्ट्यावरचे ना?
हो, कट्टा.
कट्टा.
आणि बाबा बनवतात.
तुम्ही बनवता सगळा?
मी बनवतो सगळं.
मस्त. हे बघा, शेवये गाळूचं हे पण आहे.
काल येऊ का?
वेगवेगळ्या प्रकारचे. हा, काल आम्ही तिकडसूनच गेलो, गर्दी होती ना. सगळ्या प्रकारचे विळी. हा.
ही पण विळी आहे.
हा, बसान कातूची. हे भारी आहेत ना शेवये गाळूचे, डबल.
डबल आहे.
दोन टाकायचे. इकडे सिंगल, वेगवेगळ्या प्रकारचं आहे ना. हे वर्कर बघू.
प्रेस वाला आहे का ते?
हा, ते ते.
हा, ओके.
अरे वा, मस्त.
मस्त, ह्या भारी आहे.
कशी आहे ते? 2200. आणि तिकडे तुमचं शॉप आहे काय, दुकान आहे कट्ट्यावर?
या ठिकाणी मंत्री महोदय येऊन पक्षाचे नेते येऊन
काय या कट्ट्यावर?
गुरामार म्हणा.
परंतु हे तरुण वर्ग या ठिकाणी आपल्याला व्यासपीठावर
गुरामवाडी.
कट्टा गुरामवाड, वायंगवडे मेस्त्रीवाडी.
ओके, कॉन्टॅक्ट नंबर काय हा जर कोणा?
आहे का बॅनर? बॅनर.
ओके, कॉन्टॅक्ट नंबर जर तुमका हवे असतील तर फोन करा. आम्ही आता परत एकदा वरती इल्लो, म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये इल्लो काल. तर इकडून ना मंदिर खूप भारी दिसता, अमित आंगणे आणि गणेश आंगणे दादांच्या टेरेसवरसून. अजून लाइटिंग दिसत नाही कारण काळोख नाही झालो, त्याच्यामुळे आता असा असा दिसता दिवसाचं मंदिर. आणि जेव्हा रात्र होता तेव्हा वेगळा दिसता, पूर्ण लाइटिंग असता, मस्त एकदम. तर आता आपण चाललो परत एकदा खालती त्या साईडला, तिकडे पाळणी वगैरे असत. जर तुम्ही माझं जत्रेचा व्हिडिओ बघितला असेल तर तुमका समजात आम्ही पूर्ण फिरलो, सगळी मजा केलो. माझ्या चॅनलवरती असा तो अमोल सावंत ब्लॉग्स.
तर मंडळी, काल आपण दर्शन केलेला होता, मस्त सुंदर असं दर्शन झाला. यावर्षी हवी तशी गर्दी नव्हती. हे बघा किती सुंदर दिसतंय आणि रात्री लाईटमध्ये तर अजून भारी वाटतं. हे बघा, आतमध्ये शूट करू अलाउ नाही हा, त्याच्यामुळे आतमधलं आपण तुमका दाखवू शकत नाही. अजून पण बरीचशी गर्दी असतात मोड जत्रा तरी पण. साईडला स्टेज. तर आता घरात चाललो आणि गर्दी बघा अजून पण किती आहे ती बघा. आणि असं बोलतात की रात्री अजून गर्दी वाढतली असा. आणि आपण परत, आणि बघा परत भेटले आपल्या. <laughs> चला आता घरात जाऊया.
हे बघा, आता आजोबा भेटलेत आम्हाला, त्यांचे सबस्क्रायबर आहेत.
जत्रेसाठी आलात?
नाही नाही, आलो लग्नाला. माझ्या पुतणीचं लग्न आहे 13 तारखेला. तर म्हटलं आता आहे तर आज जाऊन येऊ. चला चला.
हो बघा, ही बघा गाडीवरसून जातात. ए ही भारी एंट्री, एंट्री भारी आहे तुझी रे. हो सावकाश सावकाश. बोला आता, बोला. नाही नाही बोला.
आता 50 तरी कमी करू.
ओ, चार चार हवे. कलर बघतो ना आम्ही, आम्हा कलर बघतो ना आम्ही.
ब्लू वालो घे. हे कलर नको.
हे फुकट वाले आहेत ना आणि दोन असे विकत घ्यायचे आहेत.
रेड कलर एक.
काय दादा, तुम्हाला आम्ही मगातपासून सांगतोय, तुम्ही ऐकायलाच तयार नाही. <laughs> तरी नशीब मी शूट करून ठेवलेलं आहे.
ब्लॉगर असल्याचा फायदा. रेड कलर एक घे फुल म्हणजे.
पूर्ण एक रेड कलर द्या ना.
आजी भेटली.
मस्त भारी. म्हणजे आंगणेवाडीची यात्रा घेता म्हणजे एकदम भारी.
ह्याच वर्षी.
देवीच्या कृपेने. हो. झाली खरेदी आली?
खरेदी कसली असं बघितलं आहे.
हा.
चुनवऱ्याची भेटली.
ही सेविका चुनवऱ्याची पारकरवाडीची. चटई घेऊन जाता, काय घेऊन जाता?
बॅग.
हो चल. होय.
अजून एक काका भेटले आहेत. कुठले तुम्ही?
आम्ही कांदिवली.
कांदिवली, ओके. आज पण गर्दी बघ असली हा. तुफान आहे. चुकशील काय? हा, हे काय या खाऊचा शोरमा. काल सोमवार असल्यामुळे खाऊक नाही मिळालो शोरमा. आता घरात चाललो. लय काय काय घेतलं, बुरनूस बिरनूस.
वगैरे घेतलं.
हो, ब्लँकेट.
मी पहिल्यांदा यासाठी लय रडायचं इथे नेकलेससाठी.
ह्याच्यासाठी आता आवडत नाही.
तर मंडळी, ओमकार गाडी घेऊन येता आणि आई आणि या साईडला थांबलेली असत आणि आम्ही आता जातो पुढे, कारण आपली गाडी पुढे असा. चला, तर आपण या साईडला जातो आपल्या गाडीजवळ. तर आता आम्ही घरात चाललो आणि वाजले किती? 7:22. आणि घरी जाऊन म्हणजे आपलं काही जेवण वगैरे केलेलं असा, तरी पण आपण इथे थोडं चटरपटर खाल्लेला असा. तर बऱ्याच दिवसांनी माझा व्हिडिओ पडलो, तर प्लीज असं माका म्हणजे जसं पहिल्यासारखं प्रेम होतं तसंच तुम्ही पहिल्यासारखं प्रेम माका देत जावा. आणि आता मी परत कंटिन्यू व्हिडिओ टाकतलंय. माहिती नाही काय कसं होता, म्हणजे असं व्हिडिओ बनवू एवढं कंटाळा करते. तर आजचं व्हिडिओ हेच थांबूया. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.